पाहूयात पुढची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी गृहमंत्री वळसे पाटलांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं वेळापत्रक सांगितलंय. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. महापालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू आहे. अनेक महापालिकांमधील प्रभाग रचना पार पडली आहे. आरक्षणाची सोडतही लवकरच काढली जाणार आहे. निवडणुकीच्या तारखा अजूनही निवडणूक आयोगानं घोषित केलेल्या नाहीयेत. अशातच वळसे पाटलांनी निवडणुकीच्या तारखांबाबत अंदाज वर्तवलाय. त्यामुळे नवा वाद पेटलाय. आधीच मतदार यादीतील घोळाच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक झालेत. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्यानं केला जातोय. त्यामध्ये वळसेंच्या या विधानामुळे विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला.
आणि माझी जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे साधारणपणाने पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल. आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू असताना महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील आणि पंधरा जानेवारीला त्याचं मतदान होईल आणि एकतीस जानेवारीपूर्वी हा सगळा कार्यक्रम निवडणुकीचा संपलेला असेल.
तर यावरून सत्ताधाऱ्यांकडून मात्र सारवासारव केली जाते. पाहूयात.
विरोधी पक्ष सातत्यानं निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवर, त्यांच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उभं करत असताना त्यावर निवडणूक आयोग एकही शब्द बोलत नाहीत. पण सरकारचे मंत्री जर कार्यक्रम जाहीर करत असतील तर निवडणूक आयोग नावाच्या स्वतंत्र यंत्रणेची देशाला व्यवस्था नाही, हा याचा गरज नाही, याचा हा त्याचा अर्थ आहे.
असा अंदाज केला असेल. आपण सांगतो की बाबा ज्याप्रमाणे प्रक्रिया चालू आहे निवडणूक आयोगाची, प्रभाग रचना आली, आरक्षण झाले, मतदार यादी आल्या, त्यावरून असं वाटतं की निवडणुका यावेळी होतील, तसे वळसे पाटील बोलले असतील. त्यामुळे एवढं त्याला काही हे नाही. निवडणूक आयोग आपला तारखा घोषित करतील. वळसे पाटील जे बोलले असतील ते अंदाजावर बोलले असतील की प्रभाग रचना झाली आहे, मतदार यादी आली आहे, आता निवडणुका इथपर्यंत लागू शकतात. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये अंदाज बांधला असेल. निवडणूक आयोगाच्या तारखे घोषित करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे.